आज दुपारी गणेशपेठ पोलीस स्टेशन यांना गणेशपेठ बस डेपो यांच्याकडून कॉल प्राप्त झाला की एक गडचिरोली डेपोची एक गाडी इथे उभी आहे आवारामध्ये आणि त्या गाडीमध्ये एक संशयास्पद त्यांना एक डबा दिसून आलाय. ती माहिती मिळाल्याबरोबर एक गणेशपेठ पोलीस स्टेशनचे सिनियर PI Mirashi येथे आले आणि सर्व वरिष्ठ अधिकारी आपण येथे आले. आपण गाडीचे इन्स्पेक्शन करून पूर्ण एरिया निर्मनुष्य केला आणि त्याच्यानंतर BDDS ची टीम पण येथे आली होती. तर त्या BDDSच्या तपासणीमध्ये थोडं त्यांना संशयास्पद ती गोष्ट वाटत आहे. तर सध्या ती जो ऑब्जेक्ट होता ते त्यांना ते सुराबर्डी येथे घेऊन गेले आहे. तिथे पुढची तपासणी त्याची होईल डिटेलमध्ये पूर्ण आणि पुढची तपासणी झाल्यानंतर पूर्ण त्याचं कन्फर्मेशन झाल्यानंतर आपल्याला माहिती देण्यात येईल.
ही बस कुठून आली होती आणि कुठून बस आली होती ही?
ही गडचिरोली डेपोची बस आहे.
आणि
ती 1 तारखेला इथे आपल्या नागपूरमध्ये आलेली होती आणि काल ती सावनेरला पण गेलेली होती ती गाडी.
किती वाजता बॉम्ब होता ते कळलेलं आहे? कुणाला कळलं आणि कशा?
आता एक दुपारीच कळलं, जवळपास 2च्या सुमारास आपल्याला माहिती मिळाली. 1:30 वाजता ही माहिती मिळाली आपल्याला, डेपोकडूनच ती माहिती मिळाली आणि त्यानंतर आपल्या टीम्स इथे आणून त्यांनी पूर्ण चेकिंग केली आहे.
प्रथमदर्शनी बॉम्ब वाटतोय.
हे थोडं BDDS ला त्यात संशयास्पद वाटत आहे, त्यामुळे आता अधिक तपासणीसाठी ते घेऊन गेले. सुराबर्डी EOTC आहे, तिथे त्याची पूर्ण तपासणी होईल. तिथे जाऊन ते सुरक्षितता राहील म्हणून तिथे घेऊन गेले. तिथं योग्य होणार नाही.